मातोश्रीवरून आदेश, कामाला लागा. उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांची उमेदवारी निश्चित. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट व घेतले आशीर्वाद. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. आजचा दिवस कर्जत खालापूरमधील शिवसैनिकांना एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस ठरला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची मातोश्री येथे आढावा बैठक आयोजित केली होती. कर्जत मतदारसंघाचे विधानसभेच्या निवडणुकीचे प्रमुख दावेदार असलेले उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांनी भेट घेतली असता तुम्ही कामाला लागा असा आशीर्वाद आज पक्षाचे प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून कळते. त्यामुळे आज ही भेट अविस्मरणीय ठरली आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाची जागा महाआघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या वाट्याची आहे. या मतदारसंघावर दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार निवडून आला होता. म्हणूनच येथील उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार असलेले व येथील शिवसैनिकांना शिवबंधनात गुंफून एकजुटीने राहण्यास ताकद देणारे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत हे इच्छुक असल्याने येथील सर्व शिवसैनिक त्यांच्या पाठीशी ठाम उभे असून उमेदवारी त्यांनाच मिळावी असे मातोश्री येथे यापूर्वीच सांगण्यात आले होते. आता काहीच दिवसात आचारसंहिता लागू होणार असून त्या कारणामुळे आज मातोश्री येथे भेट घेण्यासाठी रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत, कर्जत तालुका प्रमुख उत्तमदादा कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत शहर प्रमुख निलेश घरत, ॲडव्होकेट संपत हडप, त्याचप्रमाणे अनेक पदाधिकारी या भेटीसाठी उपस्थित होते. प्रमुख विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत तुम्ही कामाला लागा असा आदेश व आशीर्वाद उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला असून पितृपक्ष संपल्यावर उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांची उमेदवारी जाहीर होणार असेच संकेत असल्याचे समजते. त्यामुळे शिवसैनिकांच्यात उत्साह व आनंदाचे वातावरण आहे.